लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर shivsena भाजपमधली धुसफूस आता चव्हाट्यावर आलेली आहे. shivsena नेते ramdaskadam यांच्यानंतर आता त्यांचे सुपुत्र आणि दापोलीचे आमदार yogeshkadam यांनीही भाजपला इशारा दिलाय. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दापोलीत घेतलेल्या सभेत शिवसेनेबरोबर काम करणाऱ्या दोन पदाधिकाऱ्यांचे भाजपमध्ये प्रवेश केले. यावरून आमदार yogeshkadam हे संतापलेत. यामध्ये वरिष्ठांनी लक्ष घालावं, अन्यथा मलाही वेगळी वाट धरावी लागेल, असा इशाराच त्यांनी यावेळी दिलाय.
रत्नागिरी मतदारसंघ असू देत, रायगड मतदारसंघ असू देत, मावळ मतदारसंघ असू देत, तो संभाजीनगरचा मतदारसंघ असू देत, इथं जे चाललंय ते अतिशय घृणास्पद असं चाललंय भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या. तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत. तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोक आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही. लोकसभेच्या तिकीट जाहीर होतील त्यावेळेला मी माझं वैयक्तिक मत काय ते पुन्हा महाराष्ट्रासमोर मी आणीन, पुन्हा मी बोलेन.
महायुतीमध्ये आज आपण चांगला समन्वय ठेवून आपण काम करतोय. तर जर का आमचेच कार्यकर्ते जर का बुडायला लागले तर मग शेवटी मला देखील काही पावलं ती नाईलाजाने उचलावी लागतील. प्रमोदजी सावंत यांनी इथे येऊन सभा घेणं हा त्यांचा पूर्णपणे पक्षाचा त्यांचा अधिकार आहे, पण ते करत असताना जर का शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा कुठेतरी पक्षप्रवेश जर का करून घेतला गेला असेल तर ते मला पटलं नाही, ते नक्कीच वरिष्ठ.